Mumbai महानगरानंतर आता ठाणे जिल्ह्यातही मराठी माध्यमाच्या शाळा बंद होण्याचे प्रमाण वाढत आहे. ही केवळ आकड्यांची नाही, तर मराठी भाषेच्या शिक्षणाचे आणि संस्कृतीच्या भवितव्याचे मोठे आव्हान उभे करणारी गंभीर समस्या आहे. मागील सात वर्षात एकट्या ठाणे जिल्ह्यात तब्बल अठरा प्राथमिक मराठी शाळा बंद झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या शाळा बंद होण्यामागे अनेक गुंतागुंतीची कारणे आहेत. प्रामुख्याने विद्यार्थ्यांची घटती संख्या हे मुख्य कारण आहे. आधुनिक काळात पालकांमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळांबद्दल वाढलेले आकर्षण आणि इंग्रजी म्हणजे उत्तम भविष्य असे झालेले समीकरण याला जबाबदार आहे. नोकरी व्यवसायाच्या संधींसाठी इंग्रजी भाषेचे महत्त्व वाढल्याने अनेक पालक मराठी शाळांकडे पाठ फिरवत आहेत. शहरीकरण आणि स्थलांतर देखील या समस्येत भर घालत आहे. झपाट्याने विकसित होत असलेल्या ठाणे शहरात अनेक नागरिक रोजगारासाठी इतर भागातून येतात. यात येणारे बहुतांश लोक आपल्या मुलांना लगेचच आंतरराष्ट्रीय किंवा सीबीएसई किंवा आयसीएसई पॅटर्नच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये दाखल करण्याचा विचार करतात, ज्यामुळे स्थानिक मराठी शाळांमधील प्रवेशावर परिणाम होतो. शासकीय पातळीवर अनेक मराठी शाळांना अद्ययावत पायाभूत सुविधा पुरवाव्यात, डिजिटल शिक्षणाचे साहित्य उपलब्ध करावे आणि उत्कृष्ट शिक्षक नियुक्त करावेत. पालकांनीही केवळ ग्लॅमर आणि स्टेटस न पाहता मातृभाषेतील शिक्षणाचे महत्त्व समजावून घेऊन मराठी शाळांना प्राधान्य द्यावे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी मराठी शाळांच्या प्रवेशासाठी विशेष मोहीम राबवावी आणि शाळांमध्ये व्यावसायिक शिक्षण म्हणजेच वोकेशनल कोर्सेस, कला आणि क्रीडा यांसारख्या अभ्यासक्रमांचा समावेश करावा. मराठी शाळांचे हे संकट भविष्यात अधिक विकराल रूप धारण करण्याआधी ठाण्यातील शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी आणि मराठी प्रेमींनी एकत्र येऊन या शाळा वाचवण्यासाठी कंबर कसणे आवश्यक आहे. नाहीतर येणाऱ्या काळात केवळ उच्चभ्रू वर्गासाठी इंग्रजी माध्यम आणि सर्वसामान्यांसाठी दुय्यम दर्जाचे शिक्षण अशी विषम परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. पुढील कार्यवाही. तुम्हाला या विषयावर शिक्षण तज्ज्ञांची किंवा पालकांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी मदत करू शकेन.